हे? आडनावाचं शेतकरी असल्यावर झालं आपलं काम. हा, पडीक पडल्यासारखं सारं शेत झालंय. काय खरं ना, कधी उरकायचं बाबा ही? हा? काय तसं पाऊस बी काय पडना बरं का, नुसतं आभाळ येतंय. एक करायचं लय आवड आहे ना. भविष्यात तर कसं व्हायचं बाबा शेतकऱ्याचं? तिला का शिपाई चांगला आपल्यापेक्षा, ती टुमटुमीत जगतोय या. आणि एवढं शेत असून हे काय फायदा आपला? हे? फुकट कष्ट करायचं, मरायचं. राहून ते जे आहे सगळं जाऊ दे. कल्ट सांगतो.
काल पाऊस झालाय, राम्या तिकडं काकरीतोय रानात आणि दसरा भाऊ झोपलाय ना कुशाल. सगळं सांगितलं पाहिजे दसरा भाऊला. ओ दसरा भाऊ, दसरा भाऊ, ओ दसरा भाऊ, उठा.
हा? साहेब या, या.
बसू द्या आम्हाला थोडी, द्या जागा.
बसा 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 बसा. लय लांब येणं केलं आज.
काय सांगावं, आलतो असंच फिरत रानात, म्हणलं एक चक्कर मारून यावं.
हा हा.
बघावं म्हणलं काय चाललंय रानात.
काय पाऊस पडना.
अहो, रात्रीच्या पावसावर चांगला तिकडं राम्या काकऱ्या मारतोय.
हा, ते काय करतो त्याचं ते?
तुम्ही झोपला तिथं निवांत.
पडलं होतं काय?
अहो दसरा भाऊ,
हा?
ते राम्याला 3 एकर जमीन.
हा, 3 एकर आहे त्याला.
तुम्हाला?
10 एकर आहे मला, 10 एकर.
तुम्हाला 10 एकर आहे दसरा भाऊ.
हा?
त्या राम्याला 3 एकर आहे.
हो राव.
एक पोरगा MBBS करतोय आणि मोठा पोरगा करतोय कॉन्ट्रॅक्टचं काम.
हा. हो राव.
पण तुमची पोरं काय करतात?
माझ इथंच आहे बघ.
काय करतात नेमके इथं?
काय बैलाची शिफ्ट मोडते, एक तिकडं जरशे शेण ओढते.
तुम्हाला सांगू का एक, पण तुम्हाला असं वाटत मी जर खरं बोललो तर तुम्हाला वाटेल बा आमची भांडणच लावतोय.
हा. नाही नाही, सांगा की.
अहो, तुमच्याकडे 10 एकर शेती आहे.
हा.
विहीर पाडली तुम्ही.
हा.
विहिरीला पाणी लागलं.
पाणी आहे.
पण तो राम्या तुमच्या विहिरीचं पाणी घेतोय.
हा.
तुमच्या तिथनं ट्रॅक्टर नेतोय.
हा, माझं रान येतो.
तुमच्या रानातनं बांध बी पुरतोय.
हा.
अहो, तुम्ही नुसती पडीक ठेवली शेती. त्या राम्याकडे बघा.
राहिलं तुम्हाला ध्यान झालं नाही राव.
अहो दसरा भाऊ, मी कशाला आहे मग, ध्यानातच आणून द्यायला आहे.
माझ्या रानाला फार मस्त वाटत झाला यार. काकऱ्या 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 हाणतोय. हा, माझ्या जिरीचं पाणी घेतोय, माझ्याच रानात वाट केली. नाही, ह्याचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे साहेब, काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे राव. माझंच सगळं घेतो, माझ्याच उडायला लागला.
दसरा भाऊ, तो काय करतोय अजून तुम्हाला सांगतो.
हा.
अहो, त्याच्याकडे त्याचं जर रान मोजलं ना, अहो त्याकडे 4-5 एकर भरत.
हा.
तुम्ही 10 एकरात तुमची पोरं बैलाची नुसती शेपटी मोडत्यात.
हा.
अहो त्याची पोरं इतकी शिकल्यात, कॉन्ट्रॅक्ट घेत्यात, रानात त्याचं काय पिकत नाही. आणि 3 एकर रानाचं 5 एकर कसं केलं तुम्हाला सांगावं लागेल सगळं. खरं तर तुम्ही कधी तलाट्याकडे जाऊन उतारा काढला नाही.
अरे बघावं लागलं.
उतारा काढलाय का कधी?
काय उतारा काय?
अहो तुम्ही नुसतं झोपत आहे रानात येऊन.
अवघड आहे राव.
त्या राम्या करतोय काय? तुम्ही काय करा, मी तुम्हाला सांगतो.
हा.
मोजणीला अर्ज द्या.
हा.
नाहीतर असं त्याला नाम्याला राम्याला म्हणा, मोजून घे म्हणा, मोजून.
नाही नाही नाही. त्याचा रस्ताच बंद करतो आता.
नाहीतर रस्ता बंद करा.
बस झालं त्याचा.
अहो त्यांनी तुमचं रान पडी काय म्हणून ते नुसतं बांध करीतोय.
नाही, बस झालं आता. आता रस्ताच बंद. अजिबात माझ्या रानात रस्ता नाही. नाही काय व्हायचं ते होत. माझ्या रानात रस्ता नाही. मी जाऊन देणार नाही माझ्या रानात. माझा जीव गेला तरी चालेल. हा. माझी बायको तरी मला म्हणायची, तुम्ही लय बोळ, कोणी बी तुम्हाला गंडी होती. खरंच आहे राव, माझ्या बोळे पण आजपर्यंत रामेने फायदा घेतला. मग त्याची पोरं शिकायची, त्याचीच पोरं नोकरी लागली, आणि माझी पोरं काय भीक मागायची काय? नाही, आता काय होत आता ना माझ्या वावरात अजिबात जायचं मुर्द पडलं तरी चालते.
बघा भाऊ दसरा भाऊ, माझं सांगायचं काम आहे. उगा आम्ही शिकलोय म्हणून आम्हाला वाटतं की दसरा भाऊ आमचा बोळा आहे.
नाही नाही साहेब,
आणि जी चाललंय तीच फक्त सांगावं वाटतंय.
तुम्हाला डोळे उघड. अरे वा बहादूर, काय जत्रेमध्ये नायकरीच्या आगा पैसे उडवत लय पैशावाला झालाय, पैशावाल्याच्या पोटचा. बघतोच आता माझ्या जीवा मोठा होतो. हा.
रस्ता बंद करा त्याचा पहिला दसरा भाऊ.
नाही नाही, रस्ता नाही, सगळे मी बंद करतो आता. लय झालं ते.
तुमच्याच वाटातून जातोय, रस्ताच बंद करा पहिला त्याचा.
बस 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 बस, तुम्ही बरोबर सांगितलं मला. माझी झोपच गेली बघा. जा इथं कुशाल झोपा काढी बसतो राव.
येऊ का मग दसरा भाऊ?
चालतंय चालतंय, या.
येतो बाबा.
खरंच साहेब देवासारखा चालू आला. माझं डोळ उघडलं राव. असली माणसं खरंच राहिलीच नाहीत. असली माणसं आहेत म्हणून तर लोकांचं डोळ उघडतात. आता बस झालं, लय ट्रॅक्टर फिरवतोय का? थांब, आता ह्याचा ट्रॅक्टरच बंद करतो. अरे पट्ट्या, माझ्या जीवा मोठा झाला आणि मलाच आकड दाखवतोय. लय पैशावर झाला काय? अरे ह्या पट्ट्याला बी आहे ना, चल तुला दाखवतोच आता. ए, राम्या, सकाळच्या ट्रॅक्टर बंद कर, ट्रॅक्टर बंद कर, ट्रॅक्टर. तुझं नाव आता. कर. ए राम, उतर खाली, चल. माझ्या रानात ट्रॅक्टर घायला आणला तो.
अरे दसऱ्या, तुला काय कुत्रं चावलं काय रे? तसं करायला लागलाय.
सर बाजूला. चल, अजिबात ट्रॅक्टर बंद कर, बंद सगळं. अजिबात काम करायचं नाही, नाही तर मी दगड ठोक्यात तुकडं करीन सांगतोय.
अरे तुला झालंय काय?
काय काय नाही झालं मला, चल.
बाजूला हो, चल.
नाही नाही नाही, बंद ट्रॅक्टर, नाही तर माझ्या अंगावरून ट्रॅक्टर घाला. हा, अजिबात ट्रॅक्टर जाऊन देणार नाही.
अरे दसऱ्या, तुला झालंय काय ना?
काय नाही ना, माझ्या अंगावर घाल, मी ट्रॅक्टर जाऊन देणार नाही. बंद सगळं बंद. आयला फाड खा, माझ्या रानात ट्रॅक्टर आणतो.
तू उठ. पहिला
हा, माझं रान तिकडे पडीत पडलंय. हा.
तू पहिला उठ.
हा सर.
पहिला उठ. काय झालं तुला सांग मला.
काय नाही.
पाहुणं, भांडण नका करू. काय असेल ते दोघ जण बाजूला घेऊन मिटवा ना.
बघ ना का, त्या ड्रायव्हरला कळतंय आणि तुला अक्कल नाही.
नाही नाही, मला काय कोणाला सांगायची गरज नाही.
अहो, काय असेल ते तुम्ही तिकडे मिटवा बाजूला घेऊन.
सांग मला.
काय नाही मला, सर.
तू नीट बोल, चल.
सांगून द्यायचं ना.
तिकडे झाडाखाली चल.
हा.
तू चल, तुला काय झालंय मला सांग ना.
तू ट्रॅक्टर आधी बंद कर, बंद कर ट्रॅक्टर, कर बंद लवकर सांगतोय. माझ्या इतकं वाईट कोण नाही. बाहेर खाव, ट्रॅक्टर बंद कर. ए दळींदर रामिया, बाहेर खाव लवकर सांगतोय, नाही माझ्या इतकं टाक नाही, मी मोटकं तोडेन तुझं सांगतोय.
अरे दसऱ्या, तुला झालंय काय? ती दगड आधी खाली ठेव.
नाही नाही, ती ट्रॅक्टर बंद कर आधी.
पहिलं दगड खाली ठेव तू तुझा.
तुला सांगतोय, नाही तर माझ्या इतकं वाईट कोण ना, लवकर.
अरे अरे दादा, तुला झालंय काय नक्की?
ती ट्रॅक्टर बंद कर बरं, चल.
अरे ट्रॅक्टर बंद करतो मी, पण तुला झालंय काय ती तर सांगशील का नाही?
हा. माझ्या रानात अजिबात ट्रॅक्टर आणायचं नाही, अजिबात आणायचं नाही माझ्या रानात ट्रॅक्टर.
अरे पिढ्यान पिढ्याला काय ह्योच रस्ता आहे का?
ती पिढ्या गेल्या मातीत, मला काय माहिती नाही. आता ट्रॅक्टर बंद म्हणजे बंद, माझ्या रानात पाऊस ठेवायचं नाही तो.
अला का काल तू माझ्या सगळं चांगला बोलायला, आज काय झालं तू?
ते कालचं काल गेलं बस. ते बंद कर, ट्रॅक्टर बंद कर, रस्ता बंद. तुला कुठनं आबाळात न्यायचं तिथून ये, पण माझ्या रानात पाऊल ठेवायचं नाही.
अरे अरे दसरा झालं काय लगा? पिढ्यान पिढ्याला का वाढवडल्यापासून ह्योच रस्ता आहे आपला.
अरे कसलं वाढवले? अरे तुझ्या आजाने माझ्या आजा लुटलं, तुझ्या बापाने माझ्या बापा लुटलं, आणि तू बी मला लुटायला गेला होय?
कधी लुटलेला का? काहीतरी आपलं खुल्यागत काही पण करतो हा.
आता बाजार आता नाही चालायचं, बंद म्हणजे बंद. माझ्या रानात पाऊल सुटवायचं नाही, नाही तर मुर्द पडते, तुकडे पडते चालेल, पण अजिबात माझ्या रानात जाऊन देणार नाही. हा रस्ता बंद म्हणजे बंद, माझ्या रानात ना रस्ता नाही. हा तुला दुसरीकडून कुठे न्यायचंय ना तिकडून ये, पण माझ्या रानात अजिबात यायचं नाही. हा सांगतोय मी तुला, माझी तळपायच्या आग मस्त गली गेल्यात, आता काय बी होऊ शकतोय. हा.
अरे पिढीचाच रस्ता आहे का ह्यो? जिथून मी येणार नाही तर कुठून येणार र? लगा दसऱ्या, तू असं नव्हता र. तुला नक्कीच कुणीतरी गुरु भेटलेला आहे, त्यामुळे तू असं बोलतोय माझ्याशी.
अरे पिढीचा रस्ता होता म्हण, आता नाही मिळणार. हा लका तुझी पोर तिकडे नोकरीला, तू बी गावात काय लका पैसा खर्च करतोय. हा आणि मी काय भीक मागायची काय? हा हा
म्हणजे तुझं दुखणं हे आहे व्हय? अरे माझी लेकरं मी शिकवली, मी नोकरीला लावली, मग तुला कुणी काय अडवलं होतं काय र?
नाही नाही, तसलं काय नाही. हा, लय पैशावाला झाला काय तू?
हे बघ दशरथ, तू शेजारी आहे माझा, बांधकरी आहेस आणि तुला माहिती आहे की या बांधावरून आणि या बांध कोरण्यावरून खून पडत असतात.
हा. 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 अरे मेलो तर चालेल, मी काय मारणार घेतोय काय?
हे असं करू नको, वेड्यासारखं वागू नको तू.
हा. नाही, मी मरायला घाबरत नाही, मेलो तर मेलो. हा.
असा वेडा विचार करू नको तू.
हा, येडा विचार करू नको.
अरे घर ना घर उद्ध्वस्त झालेत का?
हा.
तू डोक्यात घे.
काय नको, उद्यापासून मला रानात अजिबात यायचं नाही. आज रानाचं पाऊल ठेवलं ना मस्तकच फोडेल.
असं करू नको दशरथ, असं करू नको.
हा. काय नाही, माझं डोकं हल्लंय आता, अजिबात नाही. आयला लय पाचशे वाला झालाय तू. हा तिकडे ताली घाल पैशात तुझ्या, मला काय करायचंय?
अरे बाबा तू कष्ट कर, तू पैसा कमव, तुला कोणी तुझा हात कोणी धरलाय का?
कष्ट.
लगा 3 एकर लगा एवढं पैसा, मला 10 एकर अजून खायची पंचायत.
अरे कष्ट कर, कष्ट कर, शिक्षणाचा उपयोग कर, डोक्याचा वापर कर आणि तुझा तू कर ना.
ते रान मोज आधी, रान मोज. 3 एकर 3 तुकडी नाही तर लय लागला.
अरे रान मोजू, सगळं करू, पण तू असा अंगाव का धावून येतो? हा, जरा जरा शांत हो जरा.
अजिबात नाही.
अरे घराचे घर बरबाद झाले ना या शेतीपायी.
अरे तुम्हाला नको ज्ञान पाजळ. हा, तू आजची लय हुशार, मला नाही कळत असलं. माझी दगडाची भाषा आहे माझ्याकडं हा.
दसऱ्या, आतापर्यंत मी तुला गुढीत सांगितलंय, आता गुढीत सांगणार नाही.
अरे कोणी गेली तिकडे गाडव गांडीत, मी आम्ही पट्टे तयारीत झालो हा.
तयारीत आलाय?
हा.
तुझ्याकडे बघावंच लागेल मला. आई! दसऱ्या दसऱ्या भडका.
लहान लेकरं चांगली भांडणं करतात लागा. अरे लादा वाटू द्या, रस्त्या वाचून आणि बांधा वाचून भांडणं करता. हा, जमीन तुझी बी नाही आणि तुझी बी नाही. हिथंच होऊन जाणार आहे दोघं बी. ह्याच मातीत माती होणार आहे तुमची, ह्याच ह्याच मातीत होणार आहे माती.
रामचा त्या जसंच नाना, माझा बाप बी तसंच गेला रे. अरे, अशा रस्त्या वाचून आणि बांधा वाचून भांडायला लागली. त्याने माझ्या बापाच्या डोक्यात दगड घातला. काय तो तुरुंगात गेला, माझा बाप मरून गेला. काय त्यात काय, जमीन बी इथंच राहणार आहे, बांध बी इथंच राहणार आहे, रस्ता बी तिथंच राहणार आहे. कुणाचं काय झालं सांगा. आमच्या शाळेत कला सरांनी शिकवले, खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे. पण माणूसच माणसात भांडणं लावायला लागला तर काय करायचं? हा? माणूस हाच खरा धर्म आहे. तसंच तुमच्या पोरांचं होत्या ना. ऐका, नाही तर जावा, नाही तर जा मरून. माझं जसं हाल चाललेत ना, तसंच तुमच्या पोरांचं होत्या ना. ऐका.
आईला दसरा पोरग गेलं पण काळजात हात घालून गेला.
होय का, चुकलंच माझं.
तुला सांगत होतो का मी, धीरानी घे, कुणाचं तरी ऐकतो आणि खुळ्यागत करतो लागा.
4 दिवसात पाहुण्याला का आपण?
अरे आपण काही आजच बांधकरी आहेत का लागा? पिढ्यान पिढे बांधकरी आहेत.
बरोबर.
हा.
यात मातीत माती होणार आहे आपण काय काय लाग.
हा.
कुणाचं ऐकाय नाही पाहिजे लाग. कुणाचं तरी ऐकून भांडणं करायची आणि आयुष्य संपवायचं.
बर चल उठ, आता निहारीचा टाइम झालाय.
आयला रामा.
दोन घास खाऊ, चल उठ.
चुकलं का माझं, माफ कर का मला.
लय दगड हाणला का छाताडात.
अरे जाऊ दे, जाऊ दे, असं जाऊ दे.
चल चल, भाकरी आणल्या तर ठ्याचा आणलाय.
आणि ठेचले. आमच्या देशामध्ये असणारे जे काही शेतकरी आहेत, शेतीच्या बांधावरून, शेतीच्या रस्त्यावरून, साध्या साध्या गोष्टीवरून त्यांच्यामध्ये वाद आहेत. आज कोर्टामध्ये इतके मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांचे वाद आहेत. शेतीच्या बांधावरून वाद आहे, रस्त्यावरून वाद आहे आणि याच्यामध्ये अनेक शेतकऱ्यांना आपले प्राणसुद्धा गमवावे लागले आहेत. अनेक शेतकऱ्यांची अवस्था वाईट झालेली आहे. मोठ्या प्रमाणावरती पैसा खर्च करून कोर्ट कचेऱ्या कराव्या लागत आहेत. शेतकऱ्याचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. मायबाप सरकारला मी प्रगल्भ महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की या प्रश्नाकडे आपण लक्ष द्यावं आणि शेतकऱ्यामध्ये निर्माण होणारे हे वाद आहेत हे लवकर संपावेत आणि त्यांच्यामध्ये सुद्धा गटशेती करण्याची इच्छा निर्माण व्हावी, गटशेती करण्यात यावी आणि चीन, जपान, अमेरिकेसारखं उत्पन्न आपल्या भारतामध्ये घ्यावं. त्याच वेळेस अभिमानानं आम्हाला म्हणता येईल.